ज्या पद्धतीनं सरकार पाडण्यात आलं भ्रष्ट मार्गानं, त्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे. हा रोष फक्त महाराष्ट्रात नाही आहे सध्या मोदी सरकारविरुद्ध, हा देशभरात आहे. आणि देशातलं एकंदरीत वातावरण हे दोन हजार चोवीसच्या म्हणजे उद्याच्या सार्वत्रिक निवडणुकीत जो चारशे पारचा नारा दिलेला आहे मोदींनी, तो किती फसवा आहे, भंपक आहे, हे निकालानंतर या देशाला कळेल, जनतेला कळेल आणि स्वतः मोदींनाही कळेल. कोणत्याही परिस्थितीत @NarendraModi देशाचे पंतप्रधान पुन्हा होणार नाहीत किंवा त्यांचा पक्ष सत्तेवर येणार नाही, याबाबतचं इच्छा आणि मानस हे जनतेमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि ज्याला आपण गेम चेंजिंग म्हणतो ती जबाबदारी महाराष्ट्रावर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आहे, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या तिन्ही पक्षांनी अत्यंत काळजीपूर्वक लोकसभेच्या जागा वाटपात आपली भूमिका बजावलेली आहे. अशी देवाणघेवाण ही आघाडीमध्ये होत असते. त्यानुसार सांगली आम्ही लढावी अशी पश्चिम महाराष्ट्रातल्या आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा झाली. आम्हाला असं वाटलं की आम्ही जागा लढावी, कोल्हापूरच्या बदल्यात सांगली लढावी. त्यानुसार वरिष्ठ पातळीवर चर्चा झाल्यावरती आम्ही हा निर्णय जाहीर केला. आणि मला वाटतं जे काय सांगलीमध्ये तुम्हाला थोडेफार भावना जरा जोरदार पद्धतीनं दिसत आहेत त्या एक दोन दिवसामध्ये शांत होतील. विशाल पाटील असतील, विश्वजित कदम असतील, हे दोन्ही महत्त्वाचे राजकीय कार्यकर्ते आहेत. किंबहुना महाविकास आघाडीचं सरकार बनत असताना विश्वजित कदम यांची भूमिका फार महत्त्वाची होती या तरुण नेत्यांची सगळ्या. आणि उद्याच्या राजकारणामध्ये विशाल पाटील यांनासुद्धा महत्त्वाची भूमिका नक्कीच मिळेल आणि त्यासाठी शिवसेना पुढाकार घेईल असं आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही एक प्रस्ताव त्या संदर्भातला दिल्लीत काँग्रेसच्या वरिष्ठांकडे पाठवलेला आहे सगळ्यांनी मिळून, त्याच्यावरती आज उद्याकडे चर्चा होईल आणि सांगलीतला विषय संपेल. मला असं वाटतं हे आता पुरेसं आहे आणि तुम्हाला जे हवं आहे हे एवढंच आहे.
कोल्हापूरच्या.